शेतकरी मित्रांनो नमस्कार. फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कापूस पीक हे जवळजवळ गेल्यात जमा आहे. आपलं पीकसुद्धा पाण्यातच आहे. साधारण पलीकडचा जो पट्टा आहे, जो मागे तुम्हाला दिसतोय, जे खूप पांढरं पांढरं दिसतंय, तर तो पट्टा जो पट्टा आहे पूर्ण पाण्यामध्ये आहे. आत्ता मी जिथं उभा आहे तिथं पण एवढी ओलं आहे की पाय फसतायत आणि बऱ्याच महाराष्ट्रातल्या भागामध्ये हीच परिस्थिती आहे. त्यात आता कापूस पीक तुमचं जर वाचलं असेल तर तुम्हाला एक छोटासा सरळ उपाय सांगणार आहे जो तुम्ही आपल्या कपाशीमध्ये करा. कारण कोणत्याही फवारण्या करून किंवा कितीही फवारण्या केल्या तरी आता कंडिशन अशी असणार आहे की तुमचा कापूस पूर्णपणे लाल पिवळा पडून जाणार आहे. बोंड काही तर सडली असतीलच, काही बोंड सडणार पण आहे. कोणतेही बुरशीनाशक घेतले तरी फार तर फार दहा पंधरा बोंड तुमच्या हाताला लागणार आहेत. परंतु जर मी सांगितलेलं एक काम तुम्ही जर केलं तर याच्यामध्ये तुम्हाला जी बोंडं आहेत ती पण चांगली वाढतील, जे पाते आहेत त्यांचं पण रूपांतर चांगलं बोंडमध्ये होईल आणि ती बोंडंसुद्धा चांगल्या साईजची होतील. फक्त तुम्हाला याच्यामध्ये काही टप्प्याटप्प्याने तुम्ही जर ठिबकवर केलेली असेल, मल्चिंगवर केलेली असेल तर सल्फर देणं गरजेचं आहे काही प्रमाणामध्ये. आता साधारण तीन महिन्याच्या पुढे गेल्यानंतर तुम्ही युरिया पण त्याच्यामध्ये वापरू शकता, जेणेकरून व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थोडी बऱ्यापैकी होईल. आणि <clears throat> खत व्यवस्थापन जर केलेलं असेल, सल्फर वापरलं नसेल तर पुन्हा लक्षात घ्या, सल्फरचा वापर आपल्याला करावा लागणार आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता आपली कपाशी जवळजवळ डोक्यापर्यंत आहे. पण डोक्यापर्यंत असताना आपण त्याच्यामध्ये एक काम केलं आहे, त्यांचे शेंडे खुडलेत. आता इथं बरेच झाड असे आहेत की जे साधारण खांद्यापर्यंत आहेत, म्हणजे साधारण सव्वा पाच फूट आहेत. म्हणजे सव्वा पाच फूट झाडं झालीत, त्यांच्या पण प्रत्येकाची शेंडे खुडलीत. आता हे झाड छोटं आहे परंतु याला गळफांद्या दोन आहेत, तर आपण याचीसुद्धा शेंडी छाटणी केली. आता तुम्ही पहा, एवढा पाऊस पडून पण आपल्याकडं जी पातेगळींचं प्रमाण आहे हे खूप कमी आहे. आता तुम्ही पाहत असाल की यांची पानंसुद्धा अतिशय सॉफ्ट आहेत. काही ठिकाणी फक्त एक अर्ध पान जे आहे हे काही प्रमाणामध्ये पिवळसर पडायला लागले, कारण थोड्याफार प्रमाणामध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होता. पण आपण याला सुरुवातीपासूनच हा प्लॉट पूर्णपणे ताकंडीवर आहे, त्यामुळं अजूनही या प्लॉटवर तुम्हाला कुठंही रसशोषक किडींचा जास्त प्रादुर्भाव हा दिसणारच नाही. कारण ज्या कालावधीमध्ये रसशोषक कीड यायला पाहिजे होती त्याच्या अगोदरच आपण प्रिव्हेंटिव्ह फवारणी ताकांडीची केल्यामुळं कुठंही ती समस्या आपल्याला जाणवत नाही. आता बोंडांचा जर विचार केला, आता बोंड फुगवण जर दाखवायची म्हटलं तर इकडं तुम्ही पाहू शकता, आता ह्या हे जे झाड आहे ह्या झाडाची आपण शेंडी छाटणी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता पातेसुद्धा खूप चांगल्या प्रमाणात दिसत आहेत आणि विशेष म्हणजे सगळ्यात जी वरची फांदी आहे तिथंसुद्धा बोंड जे आहे हे तयार व्हायला लागले.
हा फायदा आहे. जर शेंडा लवकर खुडला किंवा शेंडा आता खुडला, आतासुद्धा जरी खुडला, लक्षात घ्या पाऊस अजूनही काही ठिकाणी पडू शकतो, पण शेंडा जर खुडला तर आपल्याकडं जास्तीत जास्त चान्सेस आहेत जी पाते लागले त्यांचे बोंड्याची धारणा करण्यासाठी. इथं आता ना प्लॅनोफिक्स काम करणार, इथं ना आता इसाबियन काम करणार, इथं ना कोणतं वॉटर सोल्युबल काम करणार. फक्त लक्षात ठेवा, जर अतिरिक्त ताण पडत असेल, जर छोटी छोटी पाती जी आहेत ही जर डायरेक्टली जळत असतील तर तिथं आपल्याला ट्रेस एलिमेंट वापरायचा आहे. ट्रेस म्हणजे ट्रेसच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता पहा इथं बोंडाची साईज, बोंडाची साईज पण अतिशय चांगली आहे आणि जे पहिले तीन तीन बोंड आहेत त्यांची एक समान साईज आहे. त्यानंतर हा चौथा आहे, आता पाचवा जो आहे इथं हा पाता जो आहे हा गळणार आहे, पण बाकी पुढे अजून पाते धारणा चालू आहे. त्यानंतर या फांदीला जर पाहिलं तर दोन चार सहा बोंड जी आहेत ही तयार झाली. <clears throat> इथे हे जे पात आहे आता हे पात जळले, तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ट्रेस एलिमेंट. आता ट्रेस एलिमेंट म्हणून मी इथं काय वापरणार आहे, तर मी इथं सरळ सरळ एकतर श्रीराम कंपनीचं सहा बारा छत्तीस हेच वापरणार आहे, कारण याचा गेल्या वर्षी आपण वापर केला होता, अतिशय चांगला रिझल्ट आहे. दोन दिवसामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात आपल्याला रिझल्ट मिळतो, त्यामुळे मी ते वापरणार आहे. तुम्हाला जर मिळत असेल तर ते वापरा, किंवा ट्रेस एलिमेंट बऱ्याच कंपन्यांचे आता मिळतात, तर कोणतंही ट्रेस एलिमेंट घ्या जेणेकरून लवकरात लवकर रिकवर होईल. किंवा असं वॉटर सोल्युबल वापरा ज्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण कमी आहे, फॉस्फरसचं त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि पोटॅशचं त्याच्याहीपेक्षा जास्त आहे, सोबत इतर एलिमेंट्स त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे झिंक असेल, बोरॉन असेल, कॅल्शियम असेल, तर हे जे कंटेंट असतील तर नक्की ते वापरा, कारण ते सुद्धा ट्रेस एलिमेंट म्हणून काम करतात. बाकी तुमच्याकडे कपाशीची काय परिस्थिती आहे मला कमेंट करून नक्की सांगा. माझी कपाशी ही पूर्ण मल्चिंगवर आहे, ठिबकवर आहे आणि क्षेत्र जे आहे हे थोडंसं चढावर आहे, त्यामुळं जी अर्धी कपाशी आहे ही ओल्यात आहे, म्हणजे जमीन ओली आहे, परंतु अर्धी जी आहे ही पूर्णपणे पाण्यात आहे, तिथं जातासुद्धा येत नाही, एवढी भयान परिस्थिती आहे. बाकी वाढ वगैरे सगळी काही व्यवस्थित आहे. तुम्ही पण शेंडे छाटणी जी आहे ही आता लवकरात लवकर करून घ्या, कारण तीच फक्त आता सध्याच्या कंडिशनला गरजेची आहे. निसर्गापुढं आपण काहीही करू शकत नाही सध्याच्या कंडिशनला तरी, त्यामुळं आता जे आहे पीक वाचवायचं आहे ते या पद्धतीने वाप वाचवा.